नमस्कार. आज आपण पंढरपूर या ठिकाणी श्रीयुत प्राध्यापक निवृत्त श्री सयाजीराव पाटील यांच्याकडे आलेलो आहोत. पाटील सरांनी खूप मेहनतीतनं स्वतःचा शेतीचा, विशेषतः आंबा बागायतीचा व्यवसाय उभा केलेला आहे आपली नोकरी सांभाळून. सरांचे अनुभव आपल्या सगळ्यांसाठी खूप मार्गदर्शक आहेत, महत्त्वाचे आहेत. सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपला आंबा बागायतीचा अनुभव आपल्या ग्रुपच्या सभासदांसाठी शेअर करावा.
केशर आंबा हा हापूसपेक्षाही आपल्याकडे चांगला मिळू शकतो, त्याची चव चांगली आहे.
बरोबर, बरोबर,
मी ते सेवेमध्ये असतानाच केशर आंब्याच्या नादी लागलो आणि साधारणपणे एक 80 रोपांची लागवड केली. आपलं घरी खायला तरी होईल या हेतून केली, पण आज ते माझं व्यवसायाचं स्वरूप झालेलं आहे.
बरोबर.
हां, एक साधारणपणे मी 10 वर्ष आंबा विकला, त्यापैकी अर्धा आंबा मी इथं घरी विकला असेल तो रेट, आणि अर्धा आंबा मार्केटला विकलेला आहे.
होय.
तर यातून चांगली विक्री होते, चांगला पैसा मिळतो, पण स्वतः विकण्याचं कौशल्य पाहिजे थोडंफार. त्यातून तुम्हाला कष्ट पडेल, त्रास होईल, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण कष्टाशिवाय तुम्हाला काही मिळणारही नाही.
बरोबर, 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 बरोबर.
काय, आणि आम्ही दोघांनीच सर्व आंबा यावर्षी, गेल्या वर्षी 8.5 टन आंबा मिळाला मला, यावर्षी 6 टन आंबा मिळाला. त्यापैकी 1 टन बागेमध्ये 105 रुपयांनी विक्री केली ठोक, आणि बाकीचा सर्व आंबा आम्ही दोघांनी मिळून घरी आणला, पिकवला आणि विकला.
अच्छा, ठोक.
त्यामधून मला साधारणपणे 4,35,000चं उत्पन्न मिळालं, 4.5 लाख.
4.5 लाख मोकळे. बरोबर,
आणि त्यापैकी एक खर्च माझा 1.25 लाख रुपये झाला, कारण मी पंढरपुरामध्ये राहतो आणि माझी बाग इथून 25 किलोमीटरवरती आहे.
बरोबर, बरोबर.
80 झाडातून मला साधारणपणे 4.5 लाख रुपये मिळाले. नेट प्रॉफिट 3 लाख रुपये मला मिळाले आहे, त्यापेक्षा जास्त.
खूपच छान.
हां,
सरांचा अनुभव आंबा विक्रीचा खूप चांगला आहे. बागायतदारांना यावर्षी आपण खूप मोठ्या प्रमाणावर प्रायव्हेट म्हणजे खाजगी पद्धतीनं आंबा विक्री करण्यासाठी उद्युक्त केलेलं आहे. जवळपास 50-75 बागायतदारांनी त्याच्यामध्ये प्रयत्न केला. पाटील सर हे त्यापैकी एक उदाहरण आहेत. आमचा हा बागायतदारांना विशेष आग्रह राहील की सर्व बागायतदारांनी स्वतःचा आंबा स्वतः विक्री करावा आणि जास्तीत जास्त नफा मिळवून आंबा बागायती ही फायद्याची करावी.
स्वतः.
आपलं नाव सांगा जरा.
उज्ज्वला सयाजी पाटील.
अच्छा, उज्ज्वला पाटील ताई. यांच्या आंबा विक्रीच्या व्यवसायामध्ये किंवा शेतीच्या कामामध्ये आपला काय काय आणि कुठं कुठं आणि कसा सहभाग आहे?
म्हणजे कसं आता शेतीची तर आवड आहे, सरांना आहे, सरांपाठोपाठ मला पण आहे.
अच्छा.
आवड असल्यामुळं सगळं घरचं आवरून करून आम्हाला शेतीची बागायताची पण आवड आहे, आंब्याची आवड आहे.
होय.
आम्ही शेतामध्ये जातो दोघंजण. गेल्यानंतर आंबा तोडणी वगैरे आम्ही स्वतः करतो, घरी आणून पिकवतो आणि त्याच्यातून जे आनंद समाधान मिळतं आम्हाला ते खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा.
आम्ही वेल सेटल आहोत, मुलगा क्लास 2 ऑफिसर आहे केंद्र सरकारमध्ये आणि मुलगी HM कॉलेजला प्राध्यापक आहे.
अच्छा, केंद्र सरकारमध्ये. अच्छा.
हो, दुसरी मुलगी पण शिकलेली आहे. असं नाही की तिथून काय आम्हाला प्रॉफिट मिळावंच, पण खूप आवड आहे आंब्याची आणि सगळ्यांनी असं करावं की आपण स्वतः करावं.
बरोबर. बरोबर, बरोबर.
ते कसं बरं पडतं ना, आनंद मोठा मिळतो.
हा मिळतो पैशापेक्षा.
हो, पैशापेक्षा आनंद मोठा मिळतो.
बरोबर. होय.
आणि असं काय नाही की पैसेच भेटावं आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. वेळ पण जात असेल चांगला.
वेळ पण जातो आणि तब्येत चांगली
तब्येत चांगली राहते.
तब्येत चांगली राहते, भांडायला वेळ मिळत नाही.
राहते. हो. <laughs>
प्राध्यापकासारखी नोकरी, रिटायरमेंटची लाख 1.5 लाख रुपयाची उत्पन्न, मुलगा केंद्र सरकारात अधिकारी, मुलगी स्वतः प्राध्यापक, एवढं स्थिर कुटुंब असतानाही गेल्या 7 वर्षापासनं जवळपास 5 ते 10 टनाच्या दरम्यान आंबा पाटील सर स्वतः कोणत्याही मजुराची किंवा इतर कोणाची मदत नाही घेता दोघं नवरा बायको शेतात जाऊन सकाळी 7 पासनं काम करतात, संध्याकाळी सीझनमध्ये 10-11 पर्यंत काम करतात, बाकीची कामं मजुरीवर किंवा ठोक पद्धतीनं करून घेतात आणि केवळ 80 कलमांमधनं 4.5 लाख रुपयाचं उत्पन्न मिळवतात. सर्वसामान्य ज्यांच्याकडे आता कमी शेती आहे आणि त्यातल्या त्यात विशेषतः पंढरपूर, मोहोळ, माळशिरस आणि मराठवाड्याचा जो भाग आहे किंवा विदर्भ आहे याच्यात फारसा फरक नाही. उलट पंढरपूरमध्ये 300, 350, 400 पर्यंतच पाऊस पडतो कधी कधी सोलापूरमध्ये, पण मराठवाड्यामध्ये 1100 पर्यंत mm पर्यंत पाऊस पडतो. तर आपण लोकांनी, कोरडवाहू भागातल्या लोकांनी, जो की आंबा कोरडवाहू पीक आहे, खूप महत्वाचं आणि मोठं पीक आहे, खूप पैसा देणारं पीक आहे, आणि आपण स्वतः जर बागायतदारांनी ते विकलं तर खाणाऱ्यांना खात्री असते की 100% विषमुक्त आंबा आम्हाला मिळतोय. म्हणून खरेदीदारांचा पण कल मार्केटमध्ये स्टॉलवरनं, व्यापाऱ्यांकडनं किंवा जे सीझनल सगळ्या फळांचे विक्रेते त्यांच्याकडनं घेण्यापेक्षा जो सुशिक्षित आणि हुशार वर्ग आहे त्यांचा कल आपल्यासारख्या डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं विकत घेण्याचा आहे. तर ही बाब खूप महत्त्वाची आहे. आणि साधारणतः आंबा सरांनी सुरुवातीला 250 रुपयापासनं शेवटी शेवटी 140 रुपये किलोपर्यंत डायरेक्ट पद्धतीनं विकला आणि अशा पद्धतीने त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर दोन पैसे जोडले. सगळ्यात महत्त्वाचा वेळ आनंदी घालवला, सगळ्या घराला काम मिळालं, सगळं घर बिझी राहिलं आणि विशेषतः एवढं सुखी संपन्न म्हणजे ज्यांच्या घरामध्ये क्लास मुलगा आहे, प्राध्यापक मुली आहेत आणि स्वतः रिटायर्ड अधिकारी आहेत, यांनी हे केलेलं आहे. त्याच्यामुळं आपण आंबा विकताना कसल्याही प्रकार कमीपणा न वाटू देता अगदी सन्मानाने स्वाभिमाने मी बागायतदार आंबा विक्रेता म्हणून आपण स्वतःची ओळख तयार करायला पाहिजे. आणि आपली आता जी कमी कमी होत चाललेली आहे ती शेती कोरडवाहू इतर पिकांपेक्षा, हंगामी पिकांपेक्षा मोठी फायद्याची बनवून घ्यायला पाहिजे. तर या पाटील कुटुंबांचा आपल्यासमोर मोठा आदर्श आहे. धन्यवाद सर.